नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. Swami Krupa या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला Ichalkaranji मधील सर्वात मोठा महागणपतीचे दर्शन घडविणार आहे. हा आहे बाहेरील व्ह्यू व आतील व्ह्यू हा असा आहे. कलानगर या भागातील महागणपती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी वेगळी अशी संकल्पना साकारलेली आहे. दरवर्षी ते वेगवेगळी कलाकृती साकारते, तर त्यांनी ह्या वेळेला शीश महल कलाकृती साकारलेली आहे. बघू शकता त्यांनी खूपच छान व सुंदर डिझाईन केलेलं आहे, झुंबर वगैरे. आणि हे सगळं ड्रायफ्रुट्स वगैरे त्यांनी सजवून वगैरे छान प्रकारे ठेवलेले आहे. हा आहे गणपती. गणपती बाळूमामांच्या रूपातील आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान केळीची पानं वगैरे बॅकग्राऊंडला लावून त्यांनी सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि पाहण्यासाठी सुद्धा खूप गर्दी झालेली आहे. आत ही एवढी गर्दी आहे, बाहेर अजून खूप गर्दी आहे त्यांनी. आणि बघू शकता तुम्ही किती छान व सुंदर असं कलाकृती त्या टीमने साकारलेली आहे. दरवर्षी इथे काही ना काहीतरी वेगळं पाहायला मिळतं. खूपच सुंदर बनवलेलं आहे. आणि आता हे पहा, सर्व सुंदर अशी सुरेल गाण्यांची मैफिल इथे चालू झालेली आहे.
आणि खूपच जण.
त्यांचा आवाज देखील खूप सुंदर आहे. धन्यवाद.